आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार तसे ते शाळेत टिकणार.
किती किती तुकडे गेले? हा, किती तुझे?
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता.
चार. किती दोन? चार.
लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तुझे किती झाले? जा, 11 लिही.
गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण,
जा, 11 लिही.
सोयी सुविधा प्रशिक्षण. समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
जा, 11 लिही.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता. गुणवत्ता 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 गुणवत्ता.
अशी एक एक.
ध्यास आमचा गुणवत्ता.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
9 8.
बलवान गुणवान.
आता काय करा, ते अंक जेवढे लिहिले ते वाच रे अंक. असे वाच, किती किती अंक आहेत ते वाच ना. हा, ते लिहिलेलं वाच ना. हा हा हा
13. बरोबर आहे की?
हा. जा ग तू, तू वाच ते लिहिलेले सगळे अंक.
मी वाचू?
हा हा हा, वाच.
मी वाचू?
थांबा थांबा.
13, 7, 11, 11, 11, 11, 8,
हा.
18 आहे ना.
हा, ते इकडचे तीन अंक वाचायच राहिले ना ते.
9 4.
हा.
9 4.
आणि अजून मधला एक.
5 5.
हा, व्हेरी गुड. आता मला सांगा, सगळ्यात जास्त कुणाचे इथं?
माझे मॅडम.
थांबा, सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? मोठा, सगळ्यात मोठं कोण आहे? त्याचं काय नाव आहे?
18.
हा?
18.
18. टाळ्या वाजवा. 18 कोणाचे आहेत?
दीपालीचे.
दीपालीचे. आता त्याच्यानंतर कोण जिंकले सांगा.
मी.
किती आहेत ते?
नाही.
हा?
नाही, 13.
13 मोठा आहे ना 18च्या नंतरचा. हा, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. खाली बसा. हा. आता त्याच्यानंतर 3 नंबरला कोणाचे अंक आहेत सांगा बरं मोठ्या.
11.
मग 11 किती जागेवर आहे मोजा.
9 आहे. 11. 4 अकरा मॅडम, ही माझे 11.
तुझे 11 असू दे. 11 किती वेळ आहे मोज तिथं.
4 10 11 आहे.
हा. कुणा कुणाचा आहे?
11 नंबर कुणा कुणाचा आहे?
1 2 3.
1
ती एक आहे.
4.
4 4.
त्या 4 साठी टाळ्या वाजवा. आता सगळे गोल करून बसा, जसे होतात तसे गोल करा. तुम्ही घेईलच का?